पंढरपूर शहराजवळ असणाऱ्या टाकळी गावातील जगदंबा नगर येथे पंढरपूर तालुका पोलिसांनी कुट्टलखान्यावर छापा टाकून दोन महिलांना ताब्यात घेतले आहे, तर दोन पीडित महिलांची सुटका पोलिसांनी केली आहे. पंढरपूर तालुका पोलिसांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक TY Mujawar यांनी डमी ग्राहक पाठवून याची खात्री केल्यानंतर जगदंबा नगर टाकळी रोड येथे स्वतःच्या फायद्यासाठी कुठलखाना चालवणाऱ्या ठिकाणी छापा टाकला आणि जबरदस्तीने वेश्या व्यवसाय करणाऱ्या भाग पाडणाऱ्या दोन महिलांना ताब्यात घेतले आहे. तसेच दोन पीडित महिलांची सुटका देखील केली आहे. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक डॉक्टर अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक TY Mujawar यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील, हेंबाडे, नलवडे, रानगट, मोरे, पोलीस कॉन्स्टेबल सुर्वे, हजारे, आवळे, महिला पोलीस हवालदार कदम आणि चोपडे यांच्या पथकाने केली आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.